नमस्कार, मी Mrunal Sawant तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आज मी इथे सुकी मच्छी आणलेली आहे. तर ती सुकी मच्छी आपण वर्षभर कशा प्रकारे टिकवू शकतो हेच, किंवा आपण ही वर्षभर कशा प्रकारे साठवून ठेवू शकतो हेच आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी आणलेले आहेत बोंबील, सुके बोंबील, त्यानंतर करडी, सुका जवला आणि सुके बांगडे आणलेले आहेत. आणि यातली बरीचशी मच्छी जी आहे, आता हे आहेत जवला आहे, सुका जवला. तर ही मच्छी आहे ना ती मला 2 महिने जेवढी लागणार तेवढी मी वेगळी ठेवणार आहे आणि त्यानंतर वर्षभरासाठी साठवण्यासाठी कशी ठेवायची वेगळी ते पण मी इथे तुम्हाला सांगणार आहे. कारण बऱ्याचदा काय होतं, आपण सुकी मच्छी चुकीच्या पद्धतीने ठेवतो किंवा कशी ठेवायची साठवून ही माहिती नसते, त्यामुळे मग लवकर ती खराब होते किंवा त्यांना मुंग्या लागतात, कधी कधी ती उग्रस वास येऊ लागतो, पाणी सुटतं बांगड्यांना आणि मग ती मच्छी फुकट जाते किंवा जवला वगैरे लाल पडतो. तर ते सगळं होऊ नये म्हणून मी आज तुम्हाला इथे सांगणार आहे कशा प्रकारे आपल्याला ठेवायची आहे. तर हा सुका जवला मी घेतला होता, तर हा माझा 120 रुपयाचा सुका जवला आहे. तर यामध्ये जे काही खडे असतील किंवा कुठे काट्या कुट्या पडलेल्या असतात किंवा दुसरे कुठची सुकी मच्छी असेल तर ते मी काढून घेते. सगळा सुका जवला मी साफ करत नाहीये, फक्त अशा प्रकारे जो वरवर मला दिसतोय ना तेवढा मी काढून घेत आहे. तर घेता वेळेस मी यावर चाळण मारून घेतली होती, जेणेकरून आतमध्ये जो काही भुसा वगैरे असतो तो सगळा निघून जातो, बारीक बारीक कचरा असतो तो निघतो आणि व्यवस्थित आपल्याला मिळतो. तर सुका जवला हा साठवण्याच्या आधी आपल्याला किंवा कोणतीही मच्छी साठवण्याच्या आधी आपल्याला 2 तास उन्हाला लावायची असते. बरेच जण काय करतात, सकाळी उन्हाला लावतात ते संध्याकाळपर्यंत ती तशीच असते, तर तसं करायचं नाहीये, फक्त 2 तास आपल्याला लावायची आहे. तर मी सकाळी 10 वाजता ही उन्हाला लावली होती आणि 12 वाजता ही आतमध्ये आणलेली आहे. अगदी दिवस दिवस अगदी उन्हाला लावायची नाही अजिबात, फक्त 2 तास लावायची. तर 2 तास लावून झालेली आहे. त्यानंतर मी तासभर घरात ठेवली आणि आता जवळजवळ 1:30 1:45च्या दरम्यान मी हा व्हिडिओ करत आहे. तर हे बघा, यामध्ये मी अर्धी जो सुका जवला आहे तो या पिशवीत भरून ठेवणार आहे आणि अर्धा दुसऱ्या पिशवीत ठेवणार आहे. तर 2 पिशव्या मी कशा प्रकारे ठेवणार आहेत, एक तर मला 2 महिन्यासाठी आणि दुसरी तर वर्षभरासाठी, तर ते मी इथे तुम्हाला नंतर सांगेनच पुढे. तर पूर्ण सुका जवला आणल्यानंतरही तुम्ही व्यवस्थित साफ स्वच्छ करून जरी ठेवला ना तरी देखील चालतो, म्हणजे नंतर जेव्हा कधी करायचा असतो तेव्हा आयत्या वेळेला घेऊन तुम्ही साफ करू शकता.
तर इथे मी अर्धा काढून घेतलेला आहे, त्याला व्यवस्थित गाठ वगैरे मारून घट्ट असा बंद करून ठेवणार आहे आणि जो उरलेला आहे तो वेगळ्या पिशवीत पॅक करून ठेवणार आहे, भरून ठेवणार आहे. तर ही मच्छी मी मरोळला जे मार्केट आहे ना, मरोळ मार्केट अंधेरीला, तिथून घेतली आहे. प्रत्येक सुक्या मच्छीचा मी रेट सांगते. तर ही 120 रुपयाला मला पडलेली आहे. तर आता अगदी मार्गशीर्ष संपता संपता मी अगदी गेली, त्यामुळे मला आता ही खूप स्वस्त पडलेली आहे. काही जण सांगवते मार्गशीर्ष जेव्हा सुरू होतं त्याच्या आधी जर गेलं असतं तर आणखीन स्वस्त पडली असती. तर मी संपता संपता गेलेली आहे. जर आपण मे महिन्यात वगैरे गेलो ना तर लोक पावसाळ्यासाठी वगैरे साठवून ठेवतात, पण त्यावेळेला ही सुकी मच्छी खूप महाग मिळते. आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की अरे आता आणलेली मच्छी ही पावसाळ्यापर्यंत राहणार नाही किंवा पावसात राहणार, त्यासाठीच हा व्हिडिओ आहे की हीच मच्छी मी नंतर वर्षभर कशी ठेवायची ती सांगणार आहे. तर सगळ्यात प्रथम मी सुका जवला 2 पिशव्यांमध्ये वेगवेगळा करून घेतला. आता हे आहेत बांगडे. तर इथे मी 6 बांगडे आणले आहेत. 100 रुपयाला 6 बांगडे मला मिळाले आहेत. थोडासा तिकडे पण भावतोल करावा लागतो, अगदी खूप होत नाही पण थोडाफार करावा लागतो. तर हे बघा, हे मी एका न्यूजपेपरमध्ये बांधून घेतलेले आहेत व्यवस्थित अगदी. आणि त्यानंतर पण बांगडे कधीही ठेवताना न्यूजपेपरमध्येच व्यवस्थित अगदी बांधून घ्यायचे आणि त्यानंतर झिपलॉकच्या एका मोठ्या पिशवीत मी भरून ठेवणार आहे. तर हे मी सगळे एकत्रच ठेवलेले आहेत, कारण ते याच पद्धतीने ठेवायचे असतात. बांगडे मी जसे सांगते तसेच ठेवा, तुमच्या आरामात बांगडे छान अगदी टिकतील. तर इथे माझ्याकडे काय फक्त 6च बांगडे आहेत. तर हे बघा, या पद्धतीने मी ठेवलेले आहेत. तर बांगडे मी 100 रुपयाला 6 घेतलेले आहेत. त्यानंतर सुका जवला घेतला होता 120 रुपयाला घेतला होता. आणि ही आहे कर्दी. तर ही बघा, ही कर्दी मला 150 रुपयाला मिळाली, अगदी मस्त कर्दी आहे. तर याचं डोकं, मागची शेपटी आणि पाय असे काढले ना की ती साफ होऊन जाते. तर अशा प्रकारे ह्या कर्दी सगळी आपण साफ करून ठेवली ना तरी देखील चालते. तर आता मी अर्धी अर्धी करून ठेवणार आहे वेगवेगळी. आणखीनही काही प्रकार आहेत कर्दी साफ करून ठेवण्याचे. तर कधीतरी मी तुम्हाला सोप्या सोप्या पद्धती देखील दाखवेन माझ्या व्हिडिओत, कर्दी झटपट कशा प्रकारे साफ करता येते ती. आता व्हिडिओ खूप मोठा होईल. तर हे बघा, इथे मी अर्धी कर्दी अशी पिशवीत भरून ठेवलेली आहे आणि आता अर्धी वेगळ्या पिशवीत भरून ठेवणार आहे, उरलेली आहे ती. तर अशाच प्रकारे आता एक एक करून आपल्याला सगळी भरून ठेवायची आहे. तर ही मला 150 रुपयाला पडली आहे. कधी कधी काय असतं तिथे ना किलोवर पण मिळते.
कर्दी, आणि कधी कधी वाट्यांवर पण मिळते. हा मी वाटा घेतला होता 150 रुपयाचा, ही मला चांगली भेटली 150 रुपयाला. हे बघा, तर यातली मी थोडीशी काल पण थोडी केलेली आहे कर्दी, ही बघा. आणि हे आहेत बोंबील. आता हेही मी कर्दी व्यवस्थित अगदी वेगळी बांधून ठेवणार आहे. तर बोंबील इथे मी घेतलेले आहेत, हे 100 रुपयाचे बोंबील आहेत. खूप अगदी मोठी साईज नाही आहे, 3 साईजमध्ये येतात, अगदी छोटे येतात, त्यानंतर अगदी मोठे येतात आणि मीडियम साईजचे असतात. तर हे माझे मीडियम साईजचे आहेत, खूप अगदी मोठे नाही आहेत. यांना पण मी ऊन दाखवून घेतलेलं आहे 2 तास. तर इथे तुम्ही बघू शकतात, मी काल अर्धे केलेले होते, यातले थोडेसे केले, हे थोडे कापून ठेवलेले आहेत, कारण आमच्याकडे बोंबील खूप खाल्ले जातात. तर बोंबील पण तुम्हाला जर साठवायचे असतील वर्षभरासाठी तर तेही 2 ठिकाणी वेगवेगळे करून ठेवू शकतात. परंतु आमच्याकडे बोंबील मी मगाशी म्हटल्याप्रमाणे खूप खाल्ले, तर हे 2 महिन्यात आमचे संपून जाणार आहेत. तर सगळ्यात प्रथम मी हे तुकडे केलेले बोंबील आहेत ना, ते एका डब्यात भरून ठेवून देणार आहेत, की ते मी आता लगेचच पुढच्या वाराला कोणत्या तरी करून टाकणार आहे. तर हे जे बोंबील आहेत ना, साफ करताना वरचं डोकं, शेपटी काढायची, त्याचे जे पंख असतात ते काढायचे आणि आपल्याला हवे आहेत त्या साईजमध्ये त्याचे तुकडे करून घ्यायचे. तर असेच तुकडे करून जरी तुम्ही सगळे ठेवले ना तरी देखील चालतात. तर आता मी हे एका पिशवीत भरून ठेवणार, तर सगळे मी एकत्र ठेवत आहे. जर तुम्हाला वर्षभरासाठी आणि थोड्या दिवसासाठी असे करायचे असतील तर 2 पिशव्यांमध्ये मगाशप्रमाणे मी केले ना ज्या बाकीच्या सुकी मच्छी त्याप्रमाणे जर तुम्ही केलं ना 2 पिशव्या तरी पण चालतील. मग मी तुम्हाला सांगते पुढे काय करायचं. तर हे बघा, सगळे सुके बोंबील भरून ठेवायचे. अगदी जागेचा प्रॉब्लेम असेल काय असेल तर कापून वगैरे साफ स्वच्छ करून मच्छी ठेवा, म्हणजे काय छोट्याशा जागेत आणि छोट्याशा डब्यात वगैरे भरून ठेवू शकतो. तर इथे मी सगळे भरलेले आहेत. आता मी तुम्हाला दाखवते. एक डब्बा मी इथे घेतलेला आहे. कोणताही डबा घ्या ज्यात तुम्हाला मच्छी ठेवून द्यायची आहे, तो कोणताही डबा घ्या. त्याच्या चारही बाजूंना आपल्याला ती जी मुंग्यांचा चॉक येतो ना, जो खडू येतो, तो चारही बाजूंना मारून घ्यायचा आहे. त्यानंतर ही बघा, ही जवल्याची पिशवी मी आतमध्ये ठेवून घेतलेली आहे, कर्दीची पिशवी ठेवते आणि यावरच मी आता इथे बोंबलाची पिशवी पण ठेवून घेतलेली आहे. आणि याला झाकण लावायचं आणि झाकणावरती पण पुन्हा एकदा लक्ष्मण रेषा जी असते ती मारून घ्यायची आहे, किंवा जी मुंग्यांचा जो खडू वगैरे येतो तो मारायचा आहे. डबा जिथे ठेवणार त्या जागेवर पण सगळीकडे आपल्याला खडू मारून घ्यायचा आहे, जेणेकरून मुंग्या अजिबात लागणार नाहीत. हे बघा, हे या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला ही आहे 2 महिन्यासाठीची मच्छी, ही 2 महिन्यात मला संपवायची आहे म्हणून मी अशी ठेवलेली आहे. आणि हे जे आहे कर्दीची एक आहे, हा सुका जवला आहे. आणि जर त्यासोबत जर तुम्हाला बोंबील ठेवायचे असतील जर नंतरसाठी तर तेही तुम्ही याबरोबर घ्या. आणि हे आहेत बांगडे. तर हे सगळे आपल्याला फ्रीजमध्ये साठवून ठेवायचे आहेत. फ्रीजमध्ये जर ठेवले ना तर ते वर्षभर अगदी छान तसेच्या तसे राहतात, त्यांना काहीही होत नाही. साफ स्वच्छ करून व्यवस्थित अगदी ठेवा, काहीच होणार नाही. तर अगदी साधा सोपा अगदी व्हिडिओ आहे.
ही सुकी मच्छी अगदी सोप्या पद्धतीने आपण व्यवस्थित अगदी साठवून ठेवू शकतो वर्षभरासाठी. व्हिडिओ जर थोडा जरी आवडला तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. धन्यवाद.